Good evening friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MPSC अंतर्गत नवीन जाहिरात आलेली आहे मित्रांनो. तर एकूण पद आहे 23 पदासाठी जाहिरात आहे. तर पदाचं नाव आहे सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब, नॉन गॅझेटेड पोस्ट मित्रांनो. क्लास 2ची पोस्ट आहे, चांगली पोस्ट आहे आणि तुम्हाला जे जॉब भेटणार आहे फक्त मुंबई ठिकाणीच भेटणार आहे, दुसऱ्या ठिकाणी तुमची बदली पण होत नसते. तर बघा मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघूया की काय एज्युकेशन क्रायटेरिया पाहिजे, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख किती आहे, सॅलरी किती भेटणार आहे तुम्हाला, फीस किती आहे, सिलेबस काय असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण डिटेल्स बघूया, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बघा मित्रांनो, MPSC म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग अंतर्गत ही भरती मित्रांनो सहाय्यक कक्ष अधिकारी पदासाठी भरती आहे. सर्वात महत्त्वाचं बघा, लक्ष द्या, फक्त मंत्रालयातील डिपार्टमेंटमधील जे लिपिक टंकलेखक कर्मचारी अशाच उमेदवारांना इथं फॉर्म भरता येणार आहे, बाकीच्या मुलांना इथं फॉर्म भरता येणार नाही. फक्त जे डिपार्टमेंटमध्ये सध्या जॉब करताय अशाच उमेदवारासाठी, अशाच कर्मचाऱ्यासाठी हे फॉर्म भरता येणार आहे, बाकीच्या मुलांना फॉर्म भरता येणार नाही. बघा, तर अर्ज करण्याची जी कालावधी बघा, दिनांक 6 जून 2025 पासून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. शेवटची तारीख आहे बघा 26 जून 2025 पर्यंत. तुम्ही या 26 तारखेपर्यंत हे फॉर्म भरू शकता. आणि तुम्हाला जे सॅलरी भेटणार आहे बघा, वेतन श्रेणी स्केल काय असणार आहे, 16 असणार आहे आणि सॅलरी असणार बघा 44,900 ते 1,42,400 पर्यंत. तर सॅलरी पण चांगली आहे आणि चांगली पोस्ट मित्रांनो, तुम्हाला मुंबई ठिकाणी जॉब करायला भेटतंय बघा. आणि एज्युकेशन क्रायटेरिया काय दिलेलं आहे बघा, फक्त मंत्रालयामधील विभागाच्या स्थापनेवरील कार्यरत लिपिक टंकलेखक संवर्गातील कर्मचारी प्रस्तुत परीक्षेचा अर्ज करण्यास पात्र आहेत. मंत्रालय विभागाच्या अधिपत्याखालील इतर कोणत्याही दुय्यम कार्यालयातील कर्मचारी प्रस्तुत परीक्षेकरिता अर्ज करण्यास पात्र नाहीत. जाहिरातीस अनुसरून निश्चित करण्यात आलेल्या अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास म्हणजेच दिनांक 26 जून 2025 रोजी लिपिक टंकलेखक संवर्गामध्ये नियमित सेवेची किमान 5 वर्ष सेवा पूर्ण झालेले कर्मचारी प्रस्तुत परीक्षेकरता अर्ज करण्यास पात्र आहेत. बघा, जे पण कर्मचारी आहे लिपिक पदावरती सध्या जॉब करताय, तर कमीत कमी 5 वर्ष तुम्ही त्या पदावरती, तुम्हाला 5 वर्षाचा अनुभव पाहिजे मंत्रालयामध्ये लिपिक पदावर. त्या 5 वर्ष जर अनुभव असेल, 5 वर्षापेक्षा जास्त अनुभव असेल तरच तुम्ही ह्या प्रोफाईलसाठी म्हणजे सहाय्यक कक्ष अधिकारीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता, नाहीतर तुम्हाला अप्लाय करता येणार नाही. जर तुमचं 2, 3, 4 वर्ष झालेलं असेल तरी तुम्हाला अप्लाय करता येणार नाही. इथं एज्युकेशन क्रायटेरिया दिलेले त्यांनी, कमीत कमी किमान 5 वर्ष सेवा केलेली असावी तरच तुम्हाला हा फॉर्म भरता येईल, नाहीतर तुम्ही पात्र राहाल. तर असं दिलेलं बघा. तर जे 2-3 वर्ष, 4 वर्ष ज्यांचं जे कर्मचारी सध्या काम करताय त्यांना 3-4 वर्षाचा अनुभव आहे, असे कर्मचारी इथं फॉर्म भरता येणार नाही. ज्यांचं 5 वर्ष कंप्लीट आहे अशाच उमेदवारांना, अशाच कर्मचाऱ्यांना इथं फॉर्म भरता येणार आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे बघा. बघू आपण फीस स्ट्रक्चर किती आहे आणि एक्झाम बघा, परीक्षा योजना बघा, परीक्षा स्ट्रक्चर काय असणार आहे, परीक्षेचे टप्पे बघा. एक लेखी परीक्षा, परीक्षेचे स्वरूप वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असणार आहे आणि प्रश्नपत्रिका 2 असणार आहे. एकूण गुण असणार आहे 200, म्हणजे तुम्हाला 100-100 क्वेश्चन असणार आहे मित्रांनो. दोन दोन प्रश्नपत्रिका देण्यात येणार तुम्हाला आणि ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होणार आहे. फक्त मुंबई ठिकाणीच तुमची एक्झाम घेण्यात येणार आहे मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने बघा. आणि ओपनवाल्यासाठी 719 फीस आहे मित्रांनो आणि मागासवर्गीयासाठी 449. बघू शकता मित्रांनो, ही जाहिरात आलेली आहे 4 जून 2025ला जाहिरात आलेली आहे. तर सर्वांनी जे कर्मचारी सध्या मंत्रालयामध्ये जॉब करताय त्यांना 5 वर्षाचा अनुभव असेल तर असेच कर्मचारी, असेच उमेदवार इथं फॉर्म भरू शकतात ह्या जाहिरातीसाठी, म्हणजे ह्या पदासाठी, सहाय्यक कक्ष अधिकारी या पदासाठी. लवकरात लवकर फॉर्म भरा. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.